नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहतात महाराष्ट्र माझा. vasai पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक अशी घटना घडलेली आहे जी समाजाला शर्मसार करणारी आहे. ही जी घटना आहे ही घटना एका आपल्या बापाने, एक जन्मदात्याने आपल्या बारा वर्षाच्या मुलीबरोबर दोन वर्षापर्यंत जे आहे दुष्कर्म केलेलं आहे. या दुष्कर्मापोटी या मुलीला जे आहे त्याने त्याने गर्भवती केलं आणि ही मुलगी जी आहे ही एकवीस आठवड्याची गर्भवती झाली होती. या गुन्ह्याचा तपास जे आहे वसईगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल फळ पी एस आय हे करत आहेत अशी माहिती देखील समोर आलेली आहे. आरोपी आहे याचं वय बेचाळीस वर्ष आहे. हे दोन वर्षापासून या मुलीवर अत्याचार करत होता. काय म्हणाल सर, जी घटना घडलेली आहे कशी आहे, सविस्तर माहिती काय आहे सर?
vasai पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलीसोबत तिच्याच कुटुंबातील तिच्या वडिलांनी शारीरिक अत्याचार केलेले आहेत. सदर अत्याचाराच्या अनुषंगाने vasai पोलीस स्टेशन येथे चौदा ऑब्लिक दोन हजार चोवीस या क्रमांकाने गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये भादवीसह पोक्सोची कलमे समाविष्ट केलेली आहेत. आरोपिताला अटक करण्यात आलेली आहे. आरोपिताकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल तपास चालू आहे.
सर, हे आरोपी यांचं वय काय आणि कसं हे कधीपासून चालू होतं आणि काय घटना नंतर कधीच कळलं हे?
सदर मुलीसोबत साधारण दोन वर्षापासून आरोपिताने अत्याचार केलेले आहेत. आरोपिताचं वय साधारण चाळीस वर्ष आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.